अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामींच्या नामस्मरणात जावो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामींचा एक चमत्कार बघणार आहोत. स्वामी समर्थांनी त्यांच्या हयातीत असंख्य चमत्कार केले होते. त्यापैकी अनेक त्यांच्या शिष्यांनी सांगितले सुद्धा आहे. या चमत्कारांचा एक उद्देश होता, संशयी मनात विश्वास निर्माण करणे, डगमगता विश्वास पुनर्संचयित करणे आणि आपल्या मानवी संवेदना आणि मनाच्या आकलनापलीकडे दैवी शक्तीचे अस्तित्व घोषित करणे. चमत्कारांद्वारे त्यांनी अनेक भक्तांचे तारण केले, त्यांचे दुःख दूर केले आहे, त्यांची कृपा केली. तर अंतिम हेतू दैवी शक्तीवरील त्यांची भक्ती आणि विश्वास दृढ करणे आणि त्यांना देवाच्या मार्गावर नेणे हा त्यामागचा उद्देश होता. पण आज या व्हिडिओमध्ये एका शेतकरी भक्ताला स्वामी समर्थ माऊली आशीर्वाद कसे देतात ते बघणार आहोत आणि ही स्वामींची लीला आपल्याला स्वामी लीलामृतमध्ये पाहायला मिळते. स्वामी दररोज गाणगापूरहून भीमा अमरजा नद्यांच्या संगमापर्यंत स्नानासाठी जात असत. ते संगमावरून मागे पुढे जात असताना शेतात आलेला एक शेतकरी महाराजांच्या कमळाच्या चरणी लोटांगण घालत असे. शेतकरी संगमाकडे जाताना आणि परत येताना दिवसातून दोनदा नमस्कार करत असल्याने स्वामींबद्दलची त्यांची भक्ती भावना खोलवर रुजली. बरेच महिने गेले आणि शेतकऱ्याला हे पूर्णपणे समजले की स्वामी समर्थांबद्दलच्या त्यांच्या तीव्र भक्तीमुळे त्यांच्या जीवनात सर्व प्रकारे सुधारणा होऊ लागली आहे. एके दिवशी स्वामी संगमाला जात असताना शेतकऱ्याने त्यांना नेहमीप्रमाणे नमस्कार केला. स्वामींनी विचारले, तुला काय हवे आहे? शेतकरी म्हणाला, मी माझ्या शेतात बाजरीचे बियाणे पेरले आहे. मी तुम्हाला माझ्या शेतात पाऊल ठेवण्याची आणि तुमच्या कमळाच्या चरणांच्या स्पर्शाने जमीन आणि पीक आशीर्वादित करण्याची प्रार्थना करतो. स्वामींनी त्या शेतात पाऊल ठेवले. त्यानंतर भरपूर पिके वाढली आणि काही दिवसात कापणीसाठी तयार होण्याची शक्यता होती. एके दिवशी स्वामींनी त्यांना सांगितले, मी संगमावर स्नान करायला जात आहे. मी परत येईपर्यंत या पिकाची पूर्ण कापणी झाली असेल. शेतकऱ्यांची स्वामींवर पूर्ण भक्ती असल्याने त्याने पीक काढणीला सुरुवात केली.
काही वेळातच त्याने पीक कापायला सुरुवात केली होती. त्याची बायको आणि मुले रडू लागली. त्या गावातील लोकही त्याला तसे न करण्याचा सल्ला देऊ लागले, पण काही उपयोग झाला नाही. स्वामी संगमावरून परतले तोपर्यंत शेतकऱ्याने पूर्ण पीक कापून शेत स्वच्छ केले होते. स्वामींनी परत येऊन रिकामे शेत पाहिले तेव्हा ते म्हणाले, अरे, मी तुला गमतीने सांगितले होते, पण तू खरोखरच संपूर्ण पीक तोडून टाकले आहेस. असे म्हणत महाराज निघून गेले. या घटनेनंतर काही दिवसातच गावात मुसळधार पाऊस झाला. गावातील इतर सर्व शेतातील पिकलेली पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आणि गावकऱ्यांच्या आश्चर्याची गोष्ट म्हणजे या शेतकऱ्याच्या शेतात सर्वत्र पालवी फुटू लागली. यावेळी महाराजांच्या आशीर्वादाने शेतकऱ्याने नेहमीपेक्षा 10 पट जास्त पीक घेतले आणि तो आनंदित झाला आणि त्याने ब्राह्मणांना पुरेसे धान्य दान केले. उरलेले भरपूर धान्य परत ठेवले. आणि त्यानंतर त्या गावातील प्रत्येक शेतकऱ्याने श्रद्धेचा आणि त्याच्या भक्तीचा सन्मान केला. तर स्वामी भक्तांनो, अशी आहे ही एका शेतकऱ्याची गोष्ट आणि स्वामी समर्थ महाराजांची. तर जसा शेतकऱ्याचा स्वामी समर्थ माऊलींवर विश्वास होता, त्यांची श्रद्धा होती, त्याचप्रमाणे आपलीही श्रद्धा आणि आपलाही विश्वास स्वामी समर्थ माऊलींवर जर असेल तर आपल्यासाठी भलाई सगळीच गोष्ट अशक्य जरी असेल पण स्वामी समर्थ माऊलींसाठी सर्वच गोष्टी शक्य असतात. त्यामुळे आपण आपले संकट, दुःख सर्व काही त्यांच्यावर सोपवायला पाहिजे. श्री स्वामी समर्थ.